मित्रांनो, राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये जवळपास 2700 ते 4600च्या दरम्यान सोयाबीनचा बाजारभाव दिसून आलेला आहे. त्यात मित्रांनो बरेच शेतकरी आपल्याला सांगत सुद्धा होते की आमच्या सोयाबीनला 3600 लागला, कोणी म्हणते 3800 लागला, कोणी म्हणते बाबा 4000च्या जवळपास घेतलेला आहे. तर मित्रांनो, एक्झॅक्ट सोयाबीनला किती रुपये दर हा चालू आहे, म्हणजे कोणत्या बाजार समित्यामध्ये सोयाबीनला किती रुपये एक्झॅक्ट भाव चालू आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी rajsuryatal, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं बरेच शेतकरी आपल्याला विविध प्रकारचे माहिती देतात. आता काही शेतकरी त्यांच्या जिल्ह्यातील माहिती देत असतात. त्यात मित्रांनो आता बरेच शेतकरी आपल्याला काल हिंगोली जिल्ह्यातून सांगत होते की आमच्या सोयाबीनला एवढा एवढा लागला, तेवढा तेवढा लागला, 3000 लागला, 600 लागला वगैरे वगैरे. आता बरेच शेतकरी आता अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन हे नाहीसं झालेलं आहे, यूजमध्ये येण्यासारखं थोडं पण सोयाबीन नाही. परंतु असे काही शेतकरी आहेत ज्यांचं सोयाबीन बऱ्यापैकी चांगलं आहे सध्या तरी आणि त्यांनी बाजारात विक्रीसाठी नेण्याचा म्हणजे ठरवलेलं केलं आहे. आता सरसकट तर काही शेतकऱ्यांचं गेलेलं नाही, काही शेतकऱ्यांचा विषय सोडला तर बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन थोड्याफार प्रमाणात 2-3 क्विंटल म्हणा, 4 क्विंटल म्हणा, अशा प्रमाणात त्यांचं सोयाबीन होऊ शकतं. तर त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बाजारभाव घेऊन आलेले आहेत, तर सर्वात अगोदर आपण बाजारभाव बघायचं झालं तर सोलापूर बाजार समितीमधील भाव बघूया, ज्याच्यामध्ये 4160 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव दिसून आलेला आहे, तर 3800 रुपये एवढा सर्वसाधारण भाव दिसून आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव बाजार समितीमध्ये 4200 रुपये एवढा जास्तीत जास्त दिसून आलेला आहे, 4140 रुपये एवढा सर्वसाधारण दिसून आलेला आहे. हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4300 रुपये, 4330 रुपये एवढा जास्तीत जास्त दिसून आलेला आहे भाव आणि सर्वसाधारण 4080 रुपये. तर सर्वसाधारण 4080 तर असेल आपल्या मोंढ्यात वगैरे, परंतु एक्झॅक्ट आपण ज्या ठिकाणी आपण विकतो आपल्या फाट्यावर म्हणा किंवा कुठेतरी आपण जे बाजार समितीमध्ये नेण्यापेक्षा आपण जवळपासच्या याच्यामध्ये बघतो तिथे विकलं तर मित्रांनो 3600, 3700, 3800 याप्रमाणे तुमच्या सोयाबीनला भाव लागू शकतो. मेहकरबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4325 एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि 4250 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लातूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4521 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 4300 रुपये एवढा सर्वसाधारण भाव दिसून आलेला आहे. अकोला बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4245 एवढा जास्तीत जास्त भाव, तर त्याच्यानंतर 4000 एवढा सर्वसाधारण भाव दिसून आलेला आहे. वाशिमबद्दल माहिती घ्यायची झाली तर 4230 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव दिसून आलेला आहे, 4230 रुपये एवढा सर्वसाधारण भाव दिसून आला. आता अकोला आणि वाशिम बाजार समिती जवळपास सेमच रेटमध्ये चालू असते. आपण गेल्या वर्षी सुद्धा आपण सोयाबीनचे रेट बघत होतो, त्यावेळी सुद्धा बघितले होतं की आपण अकोला आणि वाशिम बाजार समितीमध्ये सिमिलरिटीज आहे भरपूर प्रमाणात बाजार भावामध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढचा जे बघायची झाली बाजार समिती तर जिंतूर बाजार समितीमध्ये 4100 सोयाबीन चालू आहे, तर सर्वसाधारण 3950 एवढं सर्वसाधारण चालू आहे. त्यानंतर आता इतर बाजार समिती जी टॉपला राहील किंवा चांगल्या प्रकारची फेमस बाजार समिती बघायचं झालं तर अहमदपूर बाजार समितीमध्ये 4419 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 3986 रुपये एवढा सर्वसाधारण भाव दिसून आलेला आहे. तर मित्रांनो, ही होत्या छोट्याशा व्हिडिओ ज्याच्यामध्ये अंतर्गत आपण काही निवडक बाजार समित्याबद्दल माहिती घेतलेली आहे. तुमच्या देखील बाजार समित्यामध्ये काय रेट चालू आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आहात ते देखील आपल्याला कमेंट करून सांगा. किंवा तुम्ही सोयाबीन जर विक्रीसाठी काढलेला असेल किंवा विकलेला असेल, तुमच्या सोयाबीनला एक्झॅक्ट किती रुपये रेट लागला ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.